डोंबिवली पश्चिमेतील गरिबाचा वाडा येथील श्रीधर म्हात्रे चौक ते अनमोल नगरीपर्यंतच्या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करण्याचे काम गेली दोन वर्षे रखडले आहे. पावसाळा तोंडावर आला तरी काम ठप्प झाले आहे. केडीएमसी आणि एमएमआरडीए प्रशासनाच्या कारभाराच्या निषेधार्थ गरिबाचा वाडा उत्कर्ष समितीच्या वतीने रविवारी डोंबिवलीच्या श्रीधर म्हात्रे चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. त्याला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. याबाबत डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी संबंधित प्रशासनाला त्वरित रस्त्याचे काम करण्याची सूचना केली आहे.
स्टार्ट.
नमस्कार, मी वैभव अर्जुन केसरकर, गरिबाचा वाडा उत्कर्ष समिती सल्लागार समिती सदस्य. आज जवळजवळ गरिबाचा वाडा उत्कर्ष समिती कमीत कमी आठ वर्ष तरी आपल्या ह्या गरिबाचा वाडा प्रभागामध्ये कार्यरत असून गेली दोन वर्ष आम्ही जे मूलभूत गरजा आहेत जन जनसामान्यांच्या त्या प्रश्नाबद्दल आम्ही पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु हे पाठपुरावा करत असल्यानंतरसुद्धा काही गोष्टींना कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि एम एम आर डीच्या प्रशासनाकडून काही त्याच्यावरती पूर्ण पूर्णत्व काम करण्याची काही आम्हाला शाश्वती दिसत नसल्यामुळे आज गेली पंधरा वर्ष आमचे सर्व पदाधिकारी आणि सर्व विभागातील नागरिक या सर्वांनी आंदोलन घेण्याचा जो निर्णय घेतला, या निर्णयाच्या पाठीमागचं ध्येय हेच होतं की सर्व मूलभूत गरजा ज्या आहेत, पाणी, रस्ता, आणखीन वीज, या मूलभूत गरजा आम्ही जे सगळे सुशिक्षित लोक ह्या भागात राहत असले असून त्यांना मिळायला पाहिजेत, परंतु यापासून वंचित असल्यामुळे आज ही वेळ आले आलेली आहे की जेणेकरून गेल्या वर्षी जो अपघात झाला त्या अपघातामध्ये एकाचा एकाचा मृत्यू, दुर्दैवी मृत्यू, आणखीन एकाचा अपघात झाल्यामुळे हात फ्रॅक्चर झालेला आहे. आणि आज ती परिस्थिती पूर्ववत येऊ नये म्हणून ह्या वर्षी आम्ही पावसाळ्याच्या अगोदर हा आंदोलन घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. या निर्णयाला दुजोरा देऊन आमचे डोंबिवलीचे कल्याण डोंबिवली पालिकेचे आमदार आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी मीटिंगसाठी बोलवून आज पर्याय म्हणून त्यांनी आम्हाला आज इकडे उपस्थिती लावली आणि या उपस्थितीमध्ये सर्वांनी सर्वांना त्यांनी आश्वासन नाही म्हणता येणार, पण त्यांनी सगळ्या अभियंतासमोर ग्वाही दिली की आज तुमचं काम आजपासून सुरू होईल आणि लवकरात लवकर काम पूर्ण करायची त्यांनी शाश्वती दिलेली आहे. आज एवढीच गोष्ट आपणा सर्वांसमोर सांगू इच्छितो की आज हा आमच्या एकतेचा आणि आमच्या धैर्याचा विजय आहे. खरं तर आज ह्या आंदोलनामार्गे आम्हाला एकच समजून आलं की आंदोलनाशिवाय कुठल्या गोष्टी साध्य होत नाहीत. कारण काय माहिती आहे, स्थानिक काही अडचणी असतात, काही तांत्रिक असतात, काही आर्थिक असतात, पण ह्या सगळ्या गोष्टी शासनाने, प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी आपल्याच समजूत करून ह्या सगळ्या मार्ग काढला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना याचा पाठपुरावा करण्यात येईल. हे आंदोलन फक्त आम्ही शांतपणे आणि सौम्य पद्धतीने करून केलेलं आहे, परंतु या आंदोलनातर्फे जरी रोडचा जर पाठपुरावा नाही झाला तर येत्या पावसाळ्यामध्ये अखंड चिखलामध्ये आम्ही आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणखी नागरिक पडून आम्ही रस्त्यामध्ये चिखलामध्ये उपोषण करण्याचं आम्ही तुम्हाला एक तुम्हाला आम्ही एक एक आम्हाला तुम्हाला आम्ही एक विचार आमचा मांडत आहोत, त्याचे तुम्ही शासनाने याची काळजी घ्यावी. धन्यवाद.
थोडा मी पकडतो.
साईडला बसून.
स्टार्ट.
नमस्कार, मी विवेकानंद धवसे, गरिबाचा वाडा उत्कर्ष समिती अध्यक्ष. गेले दोन वर्ष महालक्ष्मी चौक ते श्रीधर म्हात्रे चौक या रस्त्याचे काम रखडले आहे. गेल्या वर्षी या रस्त्यावरती दोन अपघात झाले, त्यात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला व एका वरिष्ठ नागरिकाचा अपघात देखील झाला. पावसाळा आता तोंडावर आलेला आहे, परंतु रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. महापालिका प्रशासन आणि एम एम आर डी आपली जबाबदारी एकमेकांवर ढकलत आहे. नागरिकांची गैरसोय होऊ नये, रस्त्याचे काम लवकर पूर्ण व्हावे यासाठी गरिबाचा वाडा उत्कर्ष समिती आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची दखल आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी घेतली आणि आम्हाला चर्चेसाठी बोलावले. त्यानुसार आज सकाळी आमदार रवींद्र चव्हाण साहेब आणि महापालिका आणि एम एम आर डीचे अधिकारी आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित राहिले. या रस्त्याच्या कामात अडथळा करणाऱ्या सगळ्या तांत्रिक बाजू यावर चर्चा झाली. आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी रस्त्याचे काम करताना नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही आणि रस्त्याचे काम पूर्ण होईल याबाबतच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. गरिबाचा वाडा उत्कर्ष समितीच्या वतीने आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांचे आभार आणि या आंदोलनाला सहभागी झालेल्या गरिबाचा वाडा परिसरातील सर्व नागरिकांचे आभार.